नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज बघत आहेत आपण अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि त्याच्यामधील महाराष्ट्रातील ठिकाणे. काय बघत आहेत? अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि त्याच्यातील महाराष्ट्रातील ठिकाणे, म्हणजे कोल्हापूर असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, या ठिकाणी उठाव कोणी केला, इंग्रजाचं नेतृत्व कोणी केलं आणि ब्रिटिशांचं नेतृत्व कोणी केलं हे बघणार आहेत आपण. मित्रांनो, आयोगाचा हमखास याच्यावर क्वेश्चन येतो आणि त्याच वेळेला आपल्याला काय करायचंय, आपल्याला जायचं आहे. मग याच्यामध्ये आधी नागपूरचा उठाव बघू, त्याच्यानंतर कोल्हापूरचा आणि नंतर मुंबईचा उठाव बघू. इथं इंग्रजाचं नेतृत्व कुणी केलं आणि भारतीय व्यक्ती कोण होत्या आणि भारताचं नेतृत्व कुणी केलेलं आहे हे बघू. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या कारणीभूत ठिकाणं, अठरावी अठराशे सत्तावन्नच्या उठावातील फितुरी, हे सगळ्या गोष्टी आपण काय केलेल्या आहेत डिटेलमध्ये आपल्या लेक्चरमध्ये जे रेग्युलर लेक्चर त्याच्यामध्ये आपण काय केलेलं बघितलेलं आहे. त्याच्यापैकी आपण नागपूरचा उठाव पाहिला बघू. तेरा जून अठराशे सत्तावन्न तारीख होती. कधी, किती तारीख होती? तेरा जून अठराशे सत्तावन्न ही तारीख होती. या दिवशी हा उठाव करण्याचं नियोजित होतं आणि निशाण काय ठेवलेलं होतं, रात्री बारा वाजता आकाशामध्ये शोभेच्या दारूचे फुगे फोडले जाणार होते. आलं लक्षात? आणि सहाय्य त्यांना कोणाचं भेटणार होतं तर लखनौ आणि कानपूरच्या बंडखोराचं. आता नागपूरचा उठाव म्हणलं की बाकाबाई भोसले ही पण आठवती, कारण की बाकाबाई भोसले हिनं काय केलेलं होतं, इंग्रजांना सहाय्य केलेलं होतं. आपल्याला माहितीये अं, ह्याचे अं, भोपाळ भोपाळच्या बेगम असतील, त्याच्यानंतर दिनकरराव राजवाडे असतील, त्याच्यानंतर जयाजीराव शिंदे असतील, जे होळ हे हे होते, तर यांनी काय केलेलं होतं, ब्रिटिशांना सहाय्य केलेलं होतं. तसंच नागपूरची बाकाबाई भोसले जी होती तिने काय केलेलं होतं, तात्या टोपेला तिने सहारा नव्हता दिलेला, तात्या टोपेला मदत नव्हती केली, कारण की ती तिचं संस्थान जाईल म्हणून तिने काय केलेलं होतं, इंग्रजांना सहाय्य केलं होतं. तरी पण काय केलं होतं, नागपूरला उठाव करण्यास ठरलं होतं. मग तेरा जून तारीख होती आणि रात्री बारा वाजता आकाशात शोभेच्या दारूचे फुगे फोडले जाणार होते. साह्य लखनौ आणि कानपूरच्या बंडखोरांचे होते. मात्र ही फितुरकी एक सैनिकांनीच केली, ती म्हणजे फैजा बख्श यांनी केली. आता आयोग याच्यावर क्वेश्चन कसा विचारू शकते? आयोग असा क्वेश्चन विचारू शकतोय, अठराशे सत्तावन्नच्या उठावासंबंधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचं हे वर्णन केलेलं आहे किंवा कोणत्या ठिकाणचं उठावाचं हे वर्णन केलेलं आहे, असा खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे असा आयोग क्वेश्चन विचारू शकतो. पहिलं पर्याय, पहिला क्वेश्चन देते, तेरा जून अठराशे सत्तावन्न ही नियोजित तारीख होती तेथीलची. दुसरं येईल रा-, निशाण रात्री बारा वाजता आकाशात शोभेच्या दारूचे फुगे फोडले जाणार होते. तिसरं पर्याय येईल की लखनौ व कानपूरच्या बंडखोरांचे त्यांना साह्य भेटणार होतं. आणि चौथं येईल त्या तिथालच्या उठावाची मात्र फितुरकी ही फैजा बख्श यांनी केलेली आहे. हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणच्या उठावाचं अं, वर्णन आहे किंवा वैशिष्ट्य आहे असं क्वेश्चन विचारते. तर ते नागपूरच्या उठावाचं हे वर्णन केलेलं होतं. आलं लक्षात? फैजा बख्श म्हणलं की नागपूरच्या उठावाची फितुरकी केलती, बुर्हान बक्षनी औरंगाबादच्या उठावाची फितुरकी केलती, गोविंद दळवी यांनी कोल्हापूरच्या उठावाची फितुरकी केलती. त्याच्यानंतर अं, जमादार लाल सिंग यानं मुंबईच्या उठावाची फितुरकी केलती. हे पण ध्यानात ठेवा. मुंबईच्या उठावाची फितुरकी म्हणलं की जमादार लाल सिंग, गोविंद दळवीनी म्हणलं की कोल्हापूरच्या उठावाची फितुरकी केलती, नागपूरच्या उठावाची म्हणलं की फैजा बक्षनी फितुरकी केलती आणि औरंगाबादच्या उठावाची म्हण उठावाची फितुरकी म्हणलं की बुर्हान बख्श यांनी केलेली होती. आलं लक्षात? मग ही फितुरकी फैजा बक्षनी केली आणि मग त्याच्यामुळं चौघा जणाला त्याच्यात फाशी झाली. नागपूरच्या उठावात डायरेक्ट आयोग विचारेन खालीलपैकी कोणत्या कोणत्या व्यक्तीला फाशी झाली, तर इनायतुल्ला खान, विलायतुल्ला खान, कादर खान आणि दिदार खान, दिदार खान, दिदार खान हे चौघ होते. चौघांना नागपूरच्या उठावामध्ये फाशी दिलेली होती. ध्यानात ठेवा, सगळे खानच आहे. इनायत इनायतुल्ला खान, विलायतुल्ला खान, कादर खान आणि दिदार खान. कादर खान आपले इकडचे पिक्चर मधले पण ध्यानात ठेवा. आलं लक्षात? असं चौघा जणांना अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये फाशी दिली. आयोग डायरेक्ट क्वेश्चन विचारलेला पण आहे मला वाटतं फॉरेस्टला की नागपूरच्या उठावामध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना फाशी दिलेली होती? इनायतुल्ला खान, विलायतुल्ला खान, कादर खान आणि दिदार खान. आणि इंग्रजाचं नेतृत्व हा उड अधिकारी करत होता. कोण होता? उड अधिकारी होता. आलं लक्षात? इकडं बारा बारा वाजता काय करायचे होते? आके आकाशात शोभेच्या दारूचे फुगे उडवायचे होते. हे पण उडा अधिकारी, इथं पण फुगे उडवायचे होते, असं ध्यानात ठेवू शकता नागपूरचा अधिकारी. त्याच्यानंतर कोल्हापूरचा उठाव बघा, हा एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न बघा, तीस जून जून मध्ये हा होता, हा तेरा जूनला होता. त्याचं उलट केलं तर एकतीस जून आणि लगेच पुढचा महिना जुलै महिना, म्हणजे नागपूरहून कोल्हापूरमध्ये आला जुलै महिन्यात. रामजी शिरसाट हे नेतृत्व करत होता. बघा इथं कोण होते? इनायतुल्ला खान, विलायतुल्ला खान, कादर खान आणि दिदार खान हे होते, त्याच्यामुळे त्यांना फाशी दिली. आता कोल्हापूरच्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं? रामजी शिरसाट यांनी केलं बघा. आणि इंग्रजाचं नेतृत्व जेकब यांनी केलेलं होतं. कुणी केलं? जेकब यांनी केलेलं होतं. मात्र त्याला त्याच्यानंतर पुन्हा पहिल्यांदा उठाव फासला, पुन्हा दुसऱ्यांदा उठाव करायचा होता, त्यावेळेस नेतृत्व ग्रँड ॲबट यांनी केलेलं होतं. त्याला सहकार्य होल बर्टन, कॅप्टन थॉम्सन आणि शिनिडर यांनी केलेलं होतं. मात्र कोल्हापूरच्या उठावाची फितुरकी गोविंद दळवींनी केलेली होती. मी तुम्हाला सांगितलं नागपूरच्या उठावाची फितुरकी फैजा बख्श, फैजा बख्श म्हणलं की नारू नागपूरचा उठाव. बुर्हान बख्श, आता बऱ्हाणपूर खिंड जी आहे ना सातपुड्यातली, ती ऍक्च्युली औरंगाबादच्या वरच येते, म्हणून बुर्हान बख्श जर म्हणलं तर कोण? औरंगाबादच्या उठावाची फितुरकी. जमादार लाल सिंग म्हणलं की मुंबईच्या उठावाची फितुरकी आणि गोविंद दळवी म्हणलं की कोल्हापूरच्या उठावाची फितुरकी. आता शेनिडार हा बघा, इथं महत्वाचं नेतृत्व जेकबने केलं. पुन्हा दुसऱ्यांदा उठाव करायचा म्हणजे सहा डिसेंबर अठराशे सत्तावन्न ला पुन्हा उठाव झालता, त्यावेळेस नेतृत्व ग्रँड ॲबट यांनी केलं, त्याला सहाय्य होलबर्टन, कॅप्टन थॉम्सन आणि शेनिडर यांनी केलं. पण शेनिडार एवढा चावट निघाला, त्याला आपण चाटळपणा म्हणतो, एवढा चावट निघाला, एवढा म्हणजे हे होता तो शातीर डोक्याचा होता. मग त्यांनी एक ह्या शेनिडरनी काय केलं, एक षडयंत्र, शेनिडर षडयंत्र ध्यानात ठेवू, कोल्हापूरमध्ये काय झालं, एक षडयंत्र रचलं आणि त्यांनी काय केलं की तो म्हणला आपण एक करार करू, एक तह करू, आपल्याला उठाव काय करायचं, तुमच्या बाजूने आणि आमच्या बाजूने आपण काय करू, सहकार्य करू. आणि असं म्हणून काय केलं, तो मध्ये गेला आणि मध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, मग त्या कोल्हापूरमध्ये कब्जा केला, त्या संस्थानिकावर काय केलं, कब्जा केला. आणि मग काय झालं की राजवाड्यामध्ये ॲबॉट, हे ग्रँड ॲबॉट जे आहे ना, ह्या ॲबॉटनी काय केलं, एक कोर्ट बसवलं आणि छत्तीस क्रांतिकारकांना काय केलं, फाशीची शिक्षा दिली. किती? छत्तीस क्रांतिकारकांना फाशीची शिक्षा दिली. इथं षडयंत्र कुणी, शेनिडार यांनी षडयंत्र रचवलं होतं. हे तह करू मानला, करार करू मानला आणि करार केल्याच्या नंतर आपण काय करू, आपल्या इथलच्या उठावाबद्दल तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि त्याच्यातच त्यांना फसवलं आणि मग राजवाड्यामध्ये कोर्ट बसवलं. कुणी? ॲबॉट यांनी कोर्ट बसवलं आणि त्यांनी काय केलं, मग छत्तीस क्रांतिकारकांना फाशी दिली. ओके, मग रामजी सिरसाट कोल्हापूरच्या उठावाचं नेतृत्व करत होता, जेकब हा इंग्रजाचं नेतृत्व, जेकब आणि ग्रँड ॲबट. ओके, आता मुंबईचा उठाव हे ऑक्टोबर मध्ये गेला बघा, हा जून मध्ये झाला नागपूरला, जुलै मध्ये कोल्हापूर आणि ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबर अठराशे सत्तावन्न मोहरमच्या सणा दिवशी दोन्ही सणच निवडले. पंधरा ऑक्टोबर अठराशे सत्तावन्न ला मोहरमचा सण होता, पण मोहरमच्या सणा दिवशी गडबड नको म्हणून त्यांनी दिवाळीच्या सणाला हा उठाव करायचं ठरवलं. दिवाळी दिवशी पहिल्यांदा मोहरम होता आणि नंतर दिवाळी धरली. आता बघा जसं नागपूरच्या उठावाला, कारण की इकडं लखनौ आणि कानपूर हे जवळ होते, हे नागपूरच्या उठाववाल्यांना सहाय्य करणार होते. बघा नागपूरच्या उठाववाल्यांना सहाय्य कोण करणार होते, लखनौ आणि कानपूरचे बंडखोर. तसं मुंबईचा उठाव, आता इकडून राजस्थान आहे म्हणजे अजमेरचे लोक हे मुंबईच्या उठाववाल्यांना, अजमेरचे बंडावाले हे मुंबईच्या बंडावाल्यांना काय करणार होते, सहाय्य करणार होते. आता गुलमार दुबे हा नेतृत्व करत होता. बघा रामजी सिरसाट कोल्हापूरच्या उठावाचं नेतृत्व करत होता, इकडं जर म्हणलं इनायतुल्ला खान, विनायतुल्ला खान, कादर खान, दिदार खान हे नागपूरच्या उठावाचं नेतृत्व करत होते. मुंबईला म्हणलं की गुलमार दुबे यानं नेतृत्व केलं. फितुरकी जमादार लाल सिंग. आपण बघितली फितुरकी कशी कशी, गोविंद दळवी म्हणलं की कोल्हापूरची फितुरकी केली. त्याच्यानंतर फैजा बक्ष म्हणलं की नागपूरच्या उठावाची, बुर्हान बक्ष जर म्हणलं तर औरंगाबादच्या उठावाची फितुरकी केलेली. आणि ला जमादार लाल सिंग. आता हे लाल ओले जे आहेत ना, लाल ओले नेहमी धोकादायकच असते. आता लाल फडकं हे धोक्यासाठीच आहे आणि यांनी शेवटी मुंबईमध्ये धोका दिला कुणी, जमादार लाल सिंग. आता मुंबईचं नेतृत्व कोण करत होतं इंग्रजाचं, बेरॉट, फोर्जेट आणि शोरट. बघा सगळे जेट जेटच आहे शेवटला, बेरॉट, फोरजेट आणि शोरट हे इंग्रजाचं नेतृत्व करत होते. त्याचा परिणाम काय झाला बघा, त्याचा परिणाम असा झाला, सईद हुसेन व प्रायव्हेट मंगल याला गोळ्या घातल्या, त्याच्यामुळे त्यांना ठार केलं. शेख रहिमान निर्दोष सुटला, कारण की त्याच्यात रहिमानी किडा होता म्हणून त्याच्यामुळे तो निर्दोष सुटला. म्हणजे कसं करून आपल्याला सुटायचा आणि त्याचा त्यांनी तो रहिमानी किडा दाखवला, निर्दोष सुटला. गुलमार दुबे जो मेन नेतृत्व करणार होता, हा गुलमार दुबे मुंबईच्या उठावाचा मेन नेतृत्व करणारा, त्याला पहिल्यांदा फाशी झाली आणि नंतर जन्मठेपेत रूपांतर झालं. सुमा सिंग जन्मठेपेची शिक्षा आणि नाईक लक्ष्मण नाईक काळ्या पाण्याची शिक्षा. मित्रांनो हे तुम्हाला आयोग कसा विचारू शकतो याच्यावर क्वेश्चन मी तुम्हाला सांगतो. मुंबईच्या उठावाचे खालीलपैकी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये खालील व्यक्ती आणि त्यांचे परिणाम याच्याबद्दल अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये खालीलपैकी जोड्या योग्य जोड्या जुळवा असा क्वेश्चन येईल. मग तुम्हाला इकडून सईद हुसेन प्रायव्हेट मंगल टाकतेन, शेख रहमान टाकतेन, गुलमार दुबे टाकतेन, सुमा सिंग टाकतेन, नाईक लक्ष्मण नाईक टाकतेन आणि इकडून त्यांच्या जोड्या लावायला देते. मग गोळ्या घालून कोणाला ठार केलं, निर्दोष कोणाला सोडलं, प्रथम फाशी आणि नंतर जन्मठेपेत रूपांतर कोणाचं, जन्मठेपेची शिक्षा कोणाला, काळ्या पाण्याची शिक्षा कोणाला, नाईक लक्ष्मण नाईक म्हणलं काळ्या पाण्याची शिक्षा, सुमा सिंग म्हणलं जन्मठेपेची, गुलमार दुबे म्हणलं की फाशी आणि नंतर जन्मठेप, शेख रहमान म्हणलं की निर्दोष सोडला आणि सईद हुसेन प्रायव्हेट मंगल यांना गोळ्या घालून ठार केलं. आलं लक्षात? अशा प्रकारे आपण काय केलंय, उठाव आणि उठावाचे नेतृत्व इंग्रजांनी कोण, इंग्रजाचं कोण करत होतं, ब्रिटिशांचं कोण करत होतं, सॉरी भारतीयाचं कोण करत होतं, त्याच्यानंतर फितुरक्या कोणी केल्या, हे अशा प्रकारे आपण काय केलं, उठाव कधी झाले हे आपण स्टेप बाय स्टेप बघितलेलं आहे. अशाच पद्धतीने आपले बॅच मध्ये पण आपण काय केलेलं आहे, एक चार्टच्या स्वरूपातच सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहे आणि पेपरला जे पाहिजे तेच घेतलेलं आहे. आउटपुट आलेलं पाहिजे, उगं पापट पसारा नकोय की हे वाच ते वाच ते वाच, म्हणजे काय म्हणतो डोंगर पोखरून उंदीर काढणे, अशा गोष्टी नको. तर डायरेक्ट पॉईंट टू पॉईंट आपल्याला गोष्टी पाहिजेत. क्वेश्चन कसा येतो, काय येतो, कसा फिरू शकतो, ह्या गोष्टी सुद्धा आपण काय केलेल्या आहेत त्या लेक्चरमध्ये घेतलेल्या. आणि फीस अत्यंत माफक आहे, फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला काय केलेले आपण बॅच ठेवलेली. कमी फीसमध्ये जास्तीत जास्त आउटपुट कसं घ्यायचा, कमी वेळात जास्तीत जास्त आउटपुट कसा घ्यायचा, पेपर ओरिएंटेड कशा गोष्टी बघायच्यात, कंपॅरिझन तुलनात्मक पद्धतीने मी जसं आता इथं सांगितलं, नागपूरचा उठाव असताना फायजा बक्ष कुठं, गोविंद दळवी कुठं, जमादार लालसिंग कुठं, बुरहान बक्ष कुठं, म्हणजे फितुरक्या घेतल्या तर फितुरक्या पुन्हा पुन्हा, मग नागपूरच्या उठावात गेलो तर मी पुन्हा सगळ्या फितुरक्या सांगणार, कोल्हापूरच्या उठावात गेल्या पुन्हा फितुरक्या सांगणार, नेतृत्व करणारे पुन्हा मी रिपीट सांगणार. म्हणजे असं रिपीट पद्धतीने पुन्हा तुमचं पूर्ण असं ब्रेन वॉश झाला पाहिजे. अशाच पद्धतीने आपण बॅच मध्ये पण काय केलेलं आहे, शिकवलेलं आहे. लवकरात लवकर जॉईन करा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवा. कालावधी कमी, लवकरच ऍड येईल. ऍड आल्याच्या नंतर पुन्हा पळापळी करू नका, त्याच्यामुळे आधीपासूनच तुम्ही काय करा, जॉईन करा. थांबूया इथं आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.